अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Forest Zone YouTube channel. मी आपला वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत माझे जीवलग, माझे गुरुवर्य, माझे आयडल श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, साहजिक आहे इथं आलो म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की कुठले जीव सोडायला आलो असेल. तर आज आपल्याला हे दोन जीव भेटले. दोन म्हणजे इंडियन स्पेक्टिकल कोबरा फन निघली म्हणजे तुम्ही समजू शकता. आणि दोन साप आहेत आणि दोन्ही मॅच्युअर्ड आहेत, मो- फार मोठे आहेत, चांगले आहेत, बिग साईज आहे. तर त्या दोघांनाही आपण अ, इथं रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. अ, याच्याबद्दलची थोडक्यात माहिती अशी की हा साप इंडियन स्पेक्टिकल कोबरा यांनी भारतीय नाग, सायंटिफिक नेम नाजा नाजा, घेऊवन, बरे बऱ्याच राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नावाने याला ओळखलं जातो. पण आपल्यामध्ये भारतीय नाग, मराठीमध्ये नाग असं आहे. तर याच्यामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक वेनमसोबत कार्डिओटॉक्सिक, म्हणजेच की तुमचं मेंदू बंद आणि हृदय बंद पाडण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. याचा दंश झाल्यानंतर सिम्पटम असतात मळमळ येणं, कोरड्या उलट्या होणं, अं, शीतनिद्रेमध्ये जाणं म्हणजेच की तुम्हाला झोप लागणं आणि श्वासोश्वास घ्यायला त्रास होणं, याचं लक्षण, याचा दंश झाल्यानंतरचे लक्षण आहेत. तर मित्रांनो, याचा दंश झाला एक मात्र इलाज आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटल. कोणीही अं, देशी इलाज करू नका, याच्यावर असं देशी इलाज नाही आहे. अँटी वेनम याच्यावर एक मात्र इलाज आहे, ते गव्हर्नमेंट हॉस्पिटल अवेलेबल आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही कुठलाही स्टंटबाजी करत नाही. आपण बघू शकता खूप ॲग्रेसिव्ह झालेला आहे आणि जसं माझा हात जातो तसं तो मुवमेंट फन माझ्या हाताजवळ अ, करतोय. तर ठीक आहे, त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू. जाधव साहेब, स्टिक आमच्या जाधव साहेबाची त्यांची स्वतःची स्टिक आहे, बघू शकताय. त्यांनी स्वतः त्यांच्या ॲडजस्टनुसार तयार केलेली. बघू शकता मित्रांनो किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. आणि असा जीव सोडताना आम्हाला सुद्धा खूप आनंद होतो. त्याचं मुवमेंट पूर्ण आपल्या याच्यावरच आहे. आणि अं, मित्रांनो, तुम्हाला सांगायचं की हा खूप असा लाजाळू साप आहे. शक्यतोवर हा एकदमच कोणाला बाईट करत नाही. जोपर्यंत त्याला चुकीच्या पद्धतीनं आपण हाताळत नाही तोपर्यंत तो अं, चावणार नाही. आता कोणीही आमचे यूट्यूबचे व्हिडिओ बघून असा प्रयत्न करू नका, कारण <clears throat> आपण त्याला बाहेर काढूया. बघू शकता घाबरलेल्या अवस्थेत आहे मित्रांनो. मुवमेंट देऊन राहिला, पण आपण त्याला बाहेर काढूया. बघू शकताय त्याची सुंदरशी फन त्यांनी आता बाहेर काढलेली आहे, पण घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे. आणि ते फन काढण्याचं कारण असं आहे मित्रांनो, का तो सांगतो की माझ्यापासून तुम्हाला धोका आहे, तुम्ही मला मला लांब ठेवा, माझ्यापासून लांब राहा. असा जीव सोडताना आम्हाला खूप आनंद वाटतो मित्रांनो. बघू शकता त्याची फन. थोडंसं आपण अजून त्याला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करूया. खूप ॲग्रेसिव्ह झाला मित्रांनो. चला आपण त्याला बाहेर काढूया.
बघू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याची इतकी सुंदर अशी मुवमेंट आहे मित्रांनो, बघू शकताय. असा जीव सोडताना आम्हालाही आनंद होतोय. आमच्या जाधव साहेबांनी रात्री हे दोन रेस्क्यू केलेले आहेत. भारतीय नाग सुंदरसा जीव आहे मित्रांनो. आता जास्त वेळ नाही घेता आपण त्याला या दिशेनं सोडूया, त्याला जाऊ देऊया. त्याची मुवमेंट ही चांगली आहे. बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा त्याच्या नेचरमध्ये जाताना परत रिटर्न आला मित्रांनो, पाण्याच्या दिशेने जातोय बहुतेक. थोडासा घाबरलेल्या अवस्थेमध्ये, त्याला समजत नाही की जायचं कुठल्या दिशेने, पण त्याची मुवमेंट छान आहे. बघू शकता. चला मित्रांनो, जास्त वेळ घेता, बघू शकता शानदार रिलीज. परत रिटर्न इकडे येऊन राहिला मित्रांनो, त्याला दिशा समजून नाही राहिली, पाण्याच्या दिशेने चाललाय. चला, शानदार रिलीज मित्रांनो इंडियन स्पेक्टिकल कोबरा. चला बारी आता दुसऱ्याची. निसर्गाचा समतोल राखणं फार महत्वाचं आहे. बघू शकता आता दुसरा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, याच्याबद्दलची माहिती पाहिलेलीच आहे आपण. हा बी तसाच आहे, तेवढाच बिग साईज आहे, पण तो खूप ॲग्रेसिव्ह होता, हा थोडा कमी ॲग्रेसिव्ह वाटतोय मला. आणि मला वाटतं जाधव साहेब यानं काहीतरी खाल्लेलं वाटतंय,
हां, असेल खाल्लेलं.
घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे मित्रांनो, बघू शकताय. आता हे जीव एवढे सुंदरसे जीव आहेत, त्यांची फन बघून फक्त आपल्याला हे करायचं आहे. जाधव साहेब, तुम्ही काही प्रतिक्रिया देऊ शकता का याच्यावर? सुंदरसा जीव आहे हा,
आता प्रतिक्रिया काय, तुम्ही जी माहिती देतात ती एकदम उत्तम आहे, छान आहे. जी माहिती तुम्ही देणार ती तर मीच देणार, त्याच्यामुळे तुम्ही दिलेली माहिती खूपच छान.
बघू शकताय मित्रांनो इंडियन स्पेक्टिकल कोबरा, तो खूप ॲग्रेसिव्ह होता, मुवमेंट देत होता, आणि हा थोडा घाबरलेल्या अवस्थेमध्ये आहे.
पण शेवटी हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक सोबत कार्डिओटॉक्सिकने भरलेला हा साप. यांनी एकदा फन दाखवून त्याची फक्त मुवमेंट द्यावी एवढीच अपेक्षा करतो. चला, काही नसलं तरी चालेल मित्रांनो, कारण हा साप किती झाला तरी जीव घेणा साप आहे. आपण त्याला त्याच्या नेचरमध्ये जाऊ देऊया. त्याच्या नेचरमध्ये जाताना मित्रांनो खूप शानदार से रिलीज मित्रांनो बघू शकताय. सीझनमधले जवळपास आम्ही आता रनिंगमध्ये हा सहावा कोबरा आहे. याच्या आधी सहा घोणस सुद्धा इथंच रिलीज केल्या. आणि हे निसर्ग आपण तुम्ही बघू शकताय, इथं जेवढे काही विषारी साप आहेत ते आम्ही सर्व याच निसर्गामध्ये इथंच त्यांना सोडत असतो. इथं बाजूला वाळ आहे, बाजूला नदी आहे, पाणी आहे आणि घनदाट असे जंगल आहे एकलहऱ्यामध्ये इथं. अं, तर ठीक आहे, आता त्यांना त्यांचा आबादी वाढवण्याची पूर्ण इथं मुभा आहे. पुन्हा भेटूया असं जीवजंतू वाचवताना, कोणाची मदत करताना. जय हिंद मित्रांनो.